महापालिकेच्या वीज बिलातील पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांच्या घोटाळ्याची सुनावणी गुरुवारी लोकायुक्तांसमोर झाली. यावेळी पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्यामार्फत त्रिसदस्यीय एसआयटी विशेष तपास पथक नियुक्त केल्याचे लेखी पत्र देण्यात आले. पोलीस प्रमुखांच्या एसआयटीमध्ये आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे, चार्टर्ड अकाउंटंट निलेश पाटील यांचा समावेश करण्यात आला आहे. तपासाच्या मुदतीबाबत कोणताही स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे दिरंगाई झाल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा याचिकाकर्त्यांच्या वतीनं देण्यात आला आहे. दोन वर्षांपूर्वी महापालिकेच्या वीज बिलातील घोटाळा उघडकीस आला होता. सुरुवातीला एक कोटी एकोणतीस लाख रुपयांचा घोटाळा समोर आला. त्यानंतर महापालिकेकडून वीज बिलांचे लेखा परीक्षण करण्यात आले. यातून पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. पाच वर्षातील या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. आता हा घोटाळा दहा कोटींच्या वर जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महापालिकेनं महावितरण कंपनीला वीज बिलापोटी दिलेल्या धनादेशावर खासगी ग्राहकांची बिले भरण्यात आली. त्यानंतरही महापालिकेला थकबाकीची बिले आली, पण पालिकेच्या लेखा विद्युत विभागाने शहानिशा न करताच थकबाकीसह बिले अदा केली. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर विद्युत लेखा विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले होते. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी अकरा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या खातेनिहाय चौकशीचे आदेश दिले होते. महापालिकेनं महावितरण विरोधात पोलिसात तक्रार दिली आहे, पण त्यानंतरही महापालिकेचे सहा कोटी वसूल झाले नव्हते. शिवाय दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईला टाळाटाळ सुरू आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, सामाजिक कार्यकर्ते विद बर्वे, जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांच्यासह काहींनी वीज बिल घोटाळ्याच्या चौकशीसाठी लोकायुक्तांकडे तक्रार केली होती. त्यावर अनेकदा सुनावणी होऊन लोकायुक्तांनी एसआयटी नियुक्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यांनी दिलेले आदेश अधिवेशनात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तारांकित प्रश्नावरील शासन आदेश यांना देख बेदखल करण्यात आले होते. त्यामुळे आठ दिवसात होणारी एसआयटी चौकशी आता आठ महिने झाले तरी ठप्प होती. गुरुवारी याप्रकरणी पुन्हा सुनावणी झाली. यावेळी एसआयटी नियुक्तीचे पत्र गृहखात्याच्या वतीनं देण्यात आले.